नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच यूट्यूबवर आपण मराठीतून शिकतो आहोत C language. आता खूप सारे चॅनल्स तुम्हाला दिसत आहेत, काही इंग्लिशमध्ये आहेत, काही हिंदीमध्ये आहेत, परंतु आपल्या मातृभाषेतून शिकण्याची एक वेगळीच मजा असते. आणि म्हणूनच मी सुरुवात करतोय की आपल्या मराठी माणसांना आपल्याच भाषेतून C language शिकण्यासाठीची ही एक सुवर्ण संधी. मी सुनील निकम आपल्यासाठी घेऊन येत आहे एक नवीन चॅनल आणि त्या चॅनलचं नाव आहे Coding Katta. Coding Katta हे आपलं मराठी भाषेतून एक नवीन चॅनल आम्ही सुरू करतो आहोत आणि ज्याच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना वेगवेगळ्या coding languages, A I, I O T अशा बऱ्याच गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्याची सुरुवात आपण करतो आहोत मराठीतून शिकूया C language. Marathi भाषेतून आपण C लँग्वेजचं कोडिंग कसं करायचं हे शिकणार आहोत आणि चला त्याला सुरुवात करूयात. मित्रांनो, हे चॅनल मी खास मराठी माणसांसाठी म्हणजे आपल्या माणसांसाठी तयार करतोय. आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल आहे, त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जर हे तुम्हाला आवडलं, व्हिडिओज वगैरे सगळ्या आवडल्या तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मी पुढचे व्हिडिओ जेव्हा टाकेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल. चला शिकूयात मराठीतून C language. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूयात की C language म्हणजे नेमकी काय आहे. C language सारख्या बऱ्याचशा लँग्वेजेस सध्या बाजारात आहेत, जशा की Python आहे, जावा लँग्वेज आहे, सी शार्प नावाची लँग्वेज आहे, खूप साऱ्या लँग्वेजेस आहेत. मग C language नेमकी काय आहे? आपण सुरुवात C language पासून करतो आहोत, तर आपल्याला पहिल्यांदा जाणून घ्यायचं आहे की ही C language कशी आहे. तर C language जाणून घेताना आपल्याला बघायचं आहे की ही लँग्वेज कशी आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघतोय की C language ही एक general purpose procedural programming language आहे. याचा अर्थ असा आहे की C language ही सगळ्या कामासाठी आपण वापरू शकतो, म्हणजे ती जनरल पर्पज लँग्वेज आहे. प्रोग्रामिंगच्या अनेक टेक्निक असतात, जसे की object oriented programming, event driven programming. त्यातलं एक टेक्निक असतं प्रोसिजरल प्रोग्रामिंग. C language ही प्रोसिजरल प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. आता हे प्रोसिजरल प्रोग्रामिंग म्हणजे काय असतं हे तुम्हाला पुढे समजेलच, हां, त्यामुळे मी आता तो विषय बाजूला ठेवतो. फक्त तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे की C language ही एक प्रोसिजरल प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. ही एकोणावीसशे बहात्तर मध्ये डेनिस रिची नावाचा एक सायंटिस्ट होता, बेल लॅब्स जी अमेरिकेमध्ये यू एस ए मध्ये आहे, तिथे त्यांनी ही लँग्वेज तयार केली होती. एकोणावीसशे बहात्तर मध्ये डेनिस रिची यांनी ही लँग्वेज तयार केली. ही जी भाषा आहे म्हणजे ही जी C language आहे ही operating system, embedded system, games, compilers अशा बऱ्याचशा गोष्टी तयार करण्यासाठी वापरली जाते, म्हणून तिला जनरल पर्पज लँग्वेज असं म्हटलंय. आणि हिचे बरेचसे काही वैशिष्ट्ये आहेत जे पुढे आपल्याला समजणार आहेत. तर C लँग्वेजचा उपयोग हा operating system, embedded system, games, compilers या ठिकाणी होईल असं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
C लँग्वेजची वैशिष्ट्ये काय आहेत, म्हणजे ही लँग्वेज आपण का शिकायची? बऱ्याचशा लँग्वेजेस आहेत, पण आपण सुरुवात C लँग्वेजपासून करतो आहोत. मग C language आपण का शिकायची याचे काही वैशिष्ट्ये आहेत. जसं की पहिलं वैशिष्ट्य आहे, ही खूप फास्ट आणि इफिशियंट लँग्वेज आहे. आता फास्ट आहे याचा अर्थ काय, की C लँग्वेजमध्ये जे आपण कोडिंग करतो किंवा प्रोग्रामिंग करतो ते मशीन लेव्हलला वर्कआउट करत असतं, म्हणजे डायरेक्ट हार्डवेअर बरोबर इंटरॅक्शन त्याचं होऊ शकतं. त्यामुळे त्याचं जे वर्किंग आहे ते फास्ट आहे, इफिशियंट आहे. हे हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे की C language ही लो लेव्हल मेमरी ॲक्सेस करू शकते, म्हणजे डायरेक्ट मेमरीमध्ये जाऊन व्हॅल्यू ॲक्सेस करता येतात. पुढे आपण पॉइंटर्स नावाचा एक कन्सेप्ट बघणार आहोत. पॉइंटरच्या मदतीने तुम्ही direct memory access, memory management हे सगळं करू शकतात. म्हणजे आपल्याला लो लेव्हल लँग्वेजचं जे वर्किंग आहे ते C लँग्वेजमध्ये करता येऊ शकतं, हे त्याचं दुसरं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर मॉड्युलर स्ट्रक्चर लँग्वेज आहे, याच्यामध्ये आपल्याला मॉड्यूल बनवता येतात. म्हणजे समजा एखादं मोठं सॉफ्टवेअर आपल्याला तयार करायचं असेल तर त्या सॉफ्टवेअरचा एक सिंगल कोड न लिहिता आपण त्या कोडला छोट्या छोट्या भागामध्ये म्हणजे मॉड्यूल्समध्ये डिव्हाइड करू शकतो आणि एक एक मॉड्यूलचं सेपरेट आपण लॉजिक तयार करून अगदी इझिली आपण सॉफ्टवेअर बनवू शकतो. म्हणून याला मॉड्युलर स्ट्रक्चर असं म्हटलेलं आहे. ही एक पोर्टेबल लँग्वेज आहे. याचा अर्थ असा आहे की कुठल्याही सिस्टीमवर चालते, कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तुम्ही वापरू शकता. म्हणजे तुम्हाला लिनक्समध्ये ही वापरता येईल, विंडोजमध्ये तुम्ही ही वापरू शकता. आणि पोर्टेबल लँग्वेज आहे म्हणून ही सगळीकडे आपण वापरू शकतो. आता मेन गोष्ट म्हणजे काय बघा, C language का आपण शिकतो आहोत, तर C language ही बाकीच्या ज्या इतर लँग्वेजेस आहेत, Java, C plus plus, Python, ह्या लँग्वेजेस या C language पासून तयार केल्या गेल्या. म्हणजे C language ही या सगळ्या लँग्वेजेसचं मूळ आहे. जसं काही संस्कृत लँग्वेज पासून बाकीच्या लँग्वेजेस तयार झाल्या, संस्कृत लँग्वेजला एक वेगळं महत्व आहे. अगदी तशाच पद्धतीने C लँग्वेजला एक वेगळं महत्व का आहे, कारण बाकीच्या इतर लँग्वेजेस या C लँग्वेजच्या मदतीने तयार केल्या गेल्या. म्हणजे C language ही सगळ्या लँग्वेजचं मूळ आहे, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून C language आपण शिकतो आहोत. आता C language ही आपण का शिकतो आहोत त्याचे वैशिष्ट्य तर आपण बघितलेच, पण आपण कशासाठी शिकणार आहोत, ही भाषा आपण का शिकायची C language, त्याच्यातले काही गोष्टी बघा. याच्यामध्ये तुम्हाला प्रोग्रामिंगची मूलभूत संकल्पना समजते. पूर्वी बघा प्रोग्रामिंग असा शब्द होता आणि आजकालच्या नवीन मॉडर्न युगामध्ये त्याला कोडिंग असा शब्द आला. प्रोग्रामिंगचंच दुसरं नाव आहे कोडिंग. पूर्वी आपण प्रोग्राम असं म्हणत होतो, आता त्या प्रोग्रामला कोड असं म्हटलं जातं. कोड आणि प्रोग्राम हे दोघं सिमिलर आहेत आणि त्याचबरोबर कोडिंग आणि प्रोग्रामिंग हे दोघं सिमिलर आहेत. प्रोग्रामिंगला कोडिंग असं म्हणतात. मग कोडिंगची जी मूळ संकल्पना आहे, मूलभूत संकल्पना आहे, ती या लँग्वेजमधून चांगली समजते. हा पहिला मुद्दा, म्हणून C language आपण निवडली.
हार्डवेअर जवळून समजतं, म्हणजे याच्यामध्ये हार्डवेअर बरोबर इंटरॅक्शन करता येतं, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे हार्डवेअर इथे आपल्याला चांगल्या प्रकारे अभ्यासता येतं, हा एक त्याचा दुसरा भाग. त्याच्यानंतर कोडिंग म्हटलं की त्याच्यामध्ये महत्त्वाचा भाग येतो लॉजिक. कोडिंगचं जे लॉजिक आहे ते तयार करणं, आता तुम्हाला लक्षात येईलच, जे पहिल्यांदा कोडिंग शिकत असतील त्यांना कोडिंगचं लॉजिक काय असतं हे पुढे लक्षात येईल. तर कोडिंगचं लॉजिक तयार करण्यासाठी C language ही आपल्याला एक चांगली मदत करणार आहे. त्याच्यानंतर कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंग जे असतात, आता तुमच्यापैकी काही विद्यार्थी असतील ज्यांना फ्युचरमध्ये चांगल्या कंपनीमध्ये जॉब हवा असेल, तर त्या कंपन्यांच्या जे इंटरव्ह्यूज होतात त्याच्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह कोडिंगला एक महत्त्व दिलं जातं. म्हणजे तुम्हाला एक काय म्हणू की एक मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला दिला जातो आणि तो C लँग्वेजमध्ये तुम्ही सॉल्व्ह करून दाखवा, आणि जर तुम्हाला C लँग्वेजमध्ये तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला, म्हणजे त्याच्यासाठी काय जे ॲप्लिकेशन वगैरे तुम्हाला बनवायला दिलं, तर तुम्ही ती कंपनीसाठी सिलेक्ट होतात. ठीक आहे. कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंगचे बरेच सारे प्लॅटफॉर्म आहेत, पुढे मी तुम्हाला सांगेलच. तर कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंगसाठी सगळ्यात फायदेशीर अशी लँग्वेज जर कुठली असेल तर ती ही C language आहे. आणि अजून एक महत्त्वाचा म्हणजे तुमचे कॉलेज डिप्लोमा लेवलला तुम्ही जे काही कोर्सेस करतायत, जसं की बी सी एस आहे, बी सी ए आहे, कॉम्प्युटर सायन्समध्ये डिप्लोमा असेल, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग असेल, बी बी टेक असेल, या सगळ्या अभ्यासक्रमांमध्ये C लँग्वेजचा समावेश केला जातो. आणि C language ही तुम्हाला येणं गरजेचं असतं, त्यासाठी तुम्ही C language शिकावी. म्हणजे C language आपण का शिकतो आहोत किंवा का शिकली पाहिजे त्याच्यासाठीचे हे पाच मुद्दे मी तुमच्या समोर ठेवले की प्रोग्रामिंगची मूलभूत संकल्पना याच्यामध्ये छान समजते, हार्डवेअर आपल्याला जवळून समजतं, कोडिंगचं लॉजिक तयार करता येतं किंवा चांगल्या प्रकारे आपण ते बिल्ड करू शकतो, कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रामिंगसाठी ही लँग्वेज अतिशय फायदेशीर आहे आणि तुमच्या कॉलेज डिप्लोमा लेवलच्या ज्या कोर्सेस आहेत त्याच्यामध्ये याचा समावेश असतो, म्हणून ही लँग्वेज आपण शिकायची असते. आता ही भाषा कुठे वापरली जाते, C लँग्वेजचा उपयोग कुठे होतो हे आपण थोडक्यात बघूया. ऑपरेटिंग सिस्टीम जसं की युनिक्स, लिनक्स वगैरे हे जे आहेत ना, तर याचे जे कर्नेल वगैरे आहेत किंवा जे काही शेल असतात, पूर्ण ऑपरेटिंग सिस्टीमच आपल्याला C लँग्वेजमध्ये तयार करता येऊ शकते. म्हणजे तुम्ही आज ज्या ऑपरेटिंग सिस्टीम बघतात, विंडोज असेल, लिनक्स असेल, युनिक्स असेल, बरेचसे आहेत, मॅक असेल, तुमचा अँड्रॉइड असेल, या ऑपरेटिंग सिस्टीम तयार करण्यासाठी सुद्धा प्रोग्रामिंग करावं लागतं किंवा कोडिंग करावं लागतं. C लँग्वेजमध्ये आपण ऑपरेटिंग सिस्टीम्स तयार करू शकतो. डिव्हाइस ड्रायव्हर्स, डिव्हाइस ड्रायव्हर म्हणजे काय, समजा आता तुम्ही एक नवीन वेब कॅमेरा आणला आणि तो तुम्ही तुमच्या कॉम्प्युटरला जोडला. आता वेब कॅमेरा कॉम्प्युटरला लावल्यानंतर लगेच इमिजिएट तुम्हाला तो कॅमेरा ॲक्सेस होणार नाही. त्याच्यासाठी पुन्हा सॉफ्टवेअर लागतं आणि त्या सॉफ्टवेअरला काय म्हणतात? Device driver. प्रत्येक डिव्हाइससाठी असे ड्रायव्हर असतात. जसं प्रिंटर आहे, तुम्ही नवीन प्रिंटर आणला आणि तो कॉम्प्युटरला जोडल्याबरोबर लगेच प्रिंटआउट तर निघणार नाहीये. मग त्या प्रिंटरसाठी पण सॉफ्टवेअर असतं, त्याला म्हणतात प्रिंटरचा ड्रायव्हर. तर प्रत्येक डिव्हाइस आपण जेव्हा कॉम्प्युटरला जोडतो तेव्हा त्या डिव्हाइससाठी जे सॉफ्टवेअर्स लागतात त्यांना डिव्हाइस ड्रायव्हर म्हणतात आणि हे डिव्हाइस ड्रायव्हर C लँग्वेजमध्ये तयार करता येतात. I O T, ज्याला इंटरनेट ऑफ थिंग्स असं म्हणतात, इंटरनेटचं खूप मोठं काय म्हणू आपण की विश्व आता आपल्या भोवती आहे. आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये त्याचा प्रचंड उपयोग करतो. सोशल मीडिया म्हणून असेल किंवा बऱ्याच ठिकाणी त्याचा उपयोग होतो. त्याचा महत्त्वाचा उपयोग जो होतो तो आता इंडस्ट्रियल ऑटोमेशनमध्ये केला जातोय. मशीन टू मशीन कम्युनिकेशन, एका मशीनचं दुसऱ्या मशीन बरोबर कम्युनिकेशन ऑटोमॅटिक होत असतं आणि ते जे तंत्रज्ञान आहे त्याला I O T असं म्हणतात. या I O टीसाठी लागणारे जे प्रोग्राम्स असतात, कोड असतात, ते देखील C लँग्वेजमध्ये तयार केले जातात. गेम्स वगैरे जे आपण कॉम्प्युटरवर खेळतो किंवा मोबाईलमध्ये खेळतो, हे गेम्स वगैरे सुद्धा या C लँग्वेजमध्ये तयार केले जातात. आणि सिस्टीम लेव्हलचे जे ॲप्लिकेशन्स असतात, सिस्टीम लेव्हल ॲप्लिकेशन्स तयार करण्यासाठी देखील C लँग्वेजचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग करता येतो. तर हे C लँग्वेजचे विविध उपयोग, ऑपरेटिंग सिस्टीम तयार करणे, डिव्हाइस ड्रायव्हर बनवणे, I O T programs लिहिणे, गेम्स, सिस्टीम लेव्हल ॲप्लिकेशन्स, आता सध्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलंय, ए आय, त्याच्यासाठी सुद्धा C लँग्वेजचा उपयोग करता येतो. C language ही एक अशी लँग्वेज आहे की ती सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला उपयोगात येऊ शकते. हे त्याचे उपयोग झाले. आता तुम्ही ह्या सिरीजमध्ये आज आपण जस्ट C लँग्वेजची ओळख करून घेतोय. आजचं आपलं पहिलं सेशन आहे आणि या पहिल्या सेशनमध्ये आपण फक्त C लँग्वेजची एक ओळख करून घेतोय फक्त, की C language काय आहे, कुठे वापरली जाते वगैरे सगळं. मग तुम्ही या पूर्ण सिरीजमध्ये कंप्लीट C language शिकणार आहात. मित्रांनो, C language शिकण्यासाठी बाहेर आपल्याला कोर्सेस लावायला सगळ्यांनाच परवडत नाही किंवा काही विद्यार्थी समजा इतर इन्स्टिट्यूट्समध्ये वेगळ्या ठिकाणी कुठे कोर्सेस लावत असतील तर कदाचित त्यांना ते परवडणारं नसेल किंवा तिथे जाऊन शिकणं हे त्यांना पॉसिबल नसेल. त्यासाठी आपल्या मराठी माणसांसाठी घरी बसून C language कशी शिकता येईल याच्यासाठी हे चॅनल आपण सुरू करतोय. म्हणून आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल Coding Katta तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन तुम्ही त्या ठिकाणी प्रेस करा, म्हणजे मी पुढच्या व्हिडिओ ज्या याच्यावर टाकेल त्या तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि जर तुम्हाला या व्हिडिओ आवडल्या असतील तरच सबस्क्राईब करा, अदरवाईज नका करू.
कारण आपल्याला जर एखादी गोष्ट आवडणारी असेल तरच आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट तयार होतो. आपल्या भाषेमध्ये C language शिकण्याचा हे पहिलं माध्यम असेल यूट्यूबवर आणि त्या माध्यमातून तुम्ही घरी बसून अगदी सुटसुटीत पद्धतीने C language शिकणार आहात. म्हणून आपण नेमकं काय शिकणार आहोत हे पण या ठिकाणी जाणून घेऊयात. तर आपल्याला या सिरीजमध्ये काय काय शिकायचं आहे? आपल्याला या सिरीजमध्ये C लँग्वेजचं जे बेसिक कन्सेप्ट आहेत, सिंटॅक्स, व्हेरिएबल्स, इनपुट आउटपुट कसं केलं जातं हे आपण या पूर्ण कोर्समध्ये शिकणार आहोत. कंट्रोल स्ट्रक्चर्स असतात, जसं की इफ आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लूप्स असतात, त्यांचा अभ्यास आपण या पूर्ण सिरीजमध्ये करणार आहोत. फंक्शन्स कसे तयार करायचे C लँग्वेजमध्ये, म्हणजे मॉड्यूल्स कसे बनवायचे, मॉड्युलर प्रोग्रामिंग कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. त्याच्यानंतर C लँग्वेजमधला अतिशय महत्त्वाचा एक डेटा स्ट्रक्चर असतो ज्याचं नाव आहे ॲरे, तो कसा यूज करायचा, कसा वापरायचा, ॲरेचे वेगवेगळे प्रकार कुठले असतात, वन डायमेन्शनल, टू डायमेन्शनल, हे आपण सगळं स्टडी करणार आहोत. C लँग्वेजची जी सगळ्यात महत्त्वाची पॉवर आहे, म्हणजे C language आज नंबर वन का आहे किंवा का सगळ्या लँग्वेजेसपेक्षा वेगळी आहे, तर त्याचं मूळ फीचर म्हणजे पॉइंटर्स. आपण या सिरीजमध्ये पॉइंटर्स देखील अगदी डिटेलमध्ये शिकणार आहोत. पॉइंटर्स तुम्हाला चांगल्या प्रकारे अगदी सुटसुटीत आणि सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी शिकवणार आहे. फंक्शन्स, ॲरेज, पॉइंटर्स हे अतिशय महत्त्वाचे असे टॉपिक C लँग्वेजमधले आपण कव्हर करणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला डेटा स्टोअर करण्यासाठी फाईल हँडलिंग, फाईल्समध्ये डेटा कसा स्टोअर केला जातो, फाईलमधून डेटा कसा रीड केला जातो, how to handle various types of files, text files असतील, बायनरी फाईल्स असतील, फॉर्मॅटेड, अनफॉर्मॅटेड फाईल, असं भरपूर काही आहे, हे सगळं आपण याच्यातून शिकणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला स्ट्रक्चर्स आपल्याला या ठिकाणी शिकायचे आहेत. आपण आपले स्वतःचे डेटा टाइप्स कसे क्रिएट करू शकतो, हा ॲडव्हान्स लेवलचा सगळा पार्ट असेल, हे सगळं आपण शिकणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी आपण एक छोटासा प्रोजेक्ट, मिनी प्रोजेक्ट तयार करून बघणार आहोत. C लँग्वेजचा कंप्लीट उपयोग कसा करायचा, शेवटी आपण जेवढं काही सगळं शिकणार आहोत या पूर्ण सिरीजमध्ये त्याचा उपयोग करून एक मिनी प्रोजेक्ट आपण या ठिकाणी बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो C language शिकण्यासाठी Coding Kattaच्या या चॅनेलला तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा ही व्हिडिओ, त्याचबरोबर बेल आयकॉन त्या ठिकाणी प्रेस करा आणि घरी बसून आपल्या भाषेत, मराठी भाषेत C language शिकण्याचा आनंद घ्या. आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढच्या व्हिडिओपासून प्रत्यक्ष C language कशी आहे याचा अभ्यास आपण सुरू करणार आहोत. आता पुढची व्हिडिओ तुमच्या समोर जी येईल त्याच्यात आपण प्रत्यक्ष C लँग्वेजला सुरुवात करू आणि एक एक टॉपिक अगदी चांगल्या प्रकारे आपण करू. आता ही पहिली व्हिडिओ इंट्रोडक्शन व्हिडिओ होती. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब कराच आणि खाली कॉमेंट करा की तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि तुमचे काही सजेशन्स असतील ते देखील तुम्ही त्या ठिकाणी द्या. धन्यवाद आणि पुन्हा भेटूयात आपण आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Coding Katta, शिकूया कोडिंग मराठी भाषेत. धन्यवाद.